अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे शहराची कामगिरी. दोन करोड सदतीस लाख चाळीस हजार रुपये किलोचा दोन किलो दोन तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम वजनाचा हायब्रीड गांजा व एक लाख सत्तेचाळीस हजार कि रुपये किलोचा M D M A एस्केटच्या एकूण एकोणीस टॅबलेट्स असा एकूण दोन करोड अडतीस लाख सत्याऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस आयुक्त, ठाणे यांनी अंमली पदार्थ विकी संदर्भात विशेष मोहीम राबवून कडक कारवाई करण्यासंदर्भात आदेश दिले होते. त्या अनुषंगाने अपर पोलीस आयुक्त, गुन्हे, ठाणे डॉ. श्री. पंजाबराव उगले व मा माननीय पोलीस उप आयुक्त, गुन्हे, ठाणे श्री. अमरसिंह जाधव यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने सह पोलीस आयुक्त, प्रशासन, ठाणे श्री. विनय घोरपडे यांच्या सूचनेप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. राहुल मस्के यांनी विशेष मोहीम राबवली आहे. सदर मोहिमेअंतर्गत पोहवा अमोल देसाई यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या परवानगीने सापळा कारवाई केली असता दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास सिम्बायोसिस शाळेच्या समोर, बायपास रोड, जुना टोल नाक्याजवळ, मुंब्रा, जिल्हा ठाणे या ठिकाणी आरोपी सुमित राजू राजूराम कुमावत, वय एकवीस वर्ष, धंदा बेकार, राहणार बोरिवली, मुंबई, मूळ जैसलमेर, राजस्थान याचे ताब्यात दोन करोड सदतीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम वजनाचा हायब्रीड गांजा व एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा एकूण एकोणीस M D M A tablets हा अंमली पदार्थ असा एकूण दोन लाख अडतीस हजार सत्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल विक्रीकरिता बाळगताना मिळून आला. रया इसमाविरुद्ध मुंब्रा पोलीस स्टेशन, ठाणे येथे गुन्हा नोंद क्रमांक चौदाशे आठ दोन हजार पंचवीस एन डी पी एस कायदा कलम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क बी, वीस ब ब, बावीस क, एकोणतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात येऊन त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली असता त्याची दिनांक चार सप्टेंबर रोजी पावतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. नमूद गुन्ह्याचा तपास पुढील तपास पोलीस राजेंद्र निकम, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, ठाणे हे करीत आहे.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला माहिती मिळाली होती की मुंब्रा येथे एक इसम हायब्रिड गांजा आणि एम डी एम एच्या टॅबलेट विक्री करता येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक Rahul Maske, A P I Nilesh More, P S I Dummalwad आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये आरोपी सुमित कुमावत, राहणार बोरिवली, मूळ राहणार जैसलमेर, राजस्थान याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण दोन किलो तीनशे चौऱ्याहत्तर ग्रॅम हायब्रिड गांजा जप्त करण्यात आला. त्याचबरोबर एकोणीस एम डी एम एचे टॅबलेट असा एकूण दोन कोटी अडतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून माननीय न्यायालयाने त्याला चार तारखेपर्यंत चार सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रिमांड दिलेला आहे. या आरोपीनं सदरचा हायब्रिड गांजा आणि M D M A tablet ह्या कुठून आणल्या याबद्दल अंमली पदार्थ विरोधी पथक तपास करत आहे. त्याचबरोबर या सिंडिकेटमध्ये किंवा एकूणच हायब्रिड गांजाच्या विक्रीमध्ये कोण कोण सामील आहेत त्या अनुषंगाने देखील गुन्हे शाखेचं पथक तपास करत आहे.
त्याचा गुन्हे दाखल आहे.
सर, हायब्रिड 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 गांजा हा प्रकार काय आहे?
हायब्रिड गांजा हा गांजामध्ये काय प्रोसेसिंग करून किंवा काय प्रक्रिया करून तो बनवला जातो, जेणेकरून त्याचा कमी वास यावा आणि नशा केल्यानंतर त्याचे काय लक्षणं दिसू नयेत, त्या अनुषंगाने तो हायब्रिड गांजा तयार केला जातो.
तो परदेशातून आणलाय का?
त्याचा तपास सुरू आहे आता, त्यानं कुठून आणला, काय आणला, कसं.
आरोपीचं बॅकग्राऊंड काय, करतो काय?
आरोपी सुमित कुमावत हा मूळ राहणार जैसलमेर राजस्थानचा आहे. सध्या तो बोरिवली येथे राहतो. मुंबई परिसरातले काही ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रग्सची खरेदी विक्री करणारे काही आरोपी आहेत रेकॉर्डवरती, त्यांच्या तो संपर्कात असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने अजून आरोपी अटक करण्याची किंवा तपास करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, अनेक अंमली पदार्थ तस्कर तुम्ही अटक केलेली आहे, कारवाई झालेली आहे, पण हे तस्कर विविध शगला लढवत आहेत, त्यावर काय कशी अंमलबजावणी आणि योजना होणार आहे त्यांना पकडण्यासाठी?
गुन्हे शाखेचे सर्वच घटक असतील, त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथक असेल, सेंट्रल युनिट, खंडणीचं युनिट जे आहे, सर्वजण आम्ही अंमली पदार्थ विरोधी मोहीम अधिक तीव्र करत आहोत. त्या अनुषंगानं गोपनीय माहिती काढणे, त्याचबरोबर अंमली पदार्थ विक्री खरेदीमध्ये जे काही इसम आहेत किंवा रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्यांचा शोध घेणे, तपास करणे आणि जास्तीत जास्त कारवाई करून अशा प्रकारांना आळा घालणे याकरता आम्ही अधिक उपाययोजना करत आहोत. त्याचबरोबर जे आरोपी गुन्ह्यामध्ये अटक झालेले आहेत त्यांच्यावर अधिक परिणामकारक पर कारवाई व्हावी या अनुषंगानं नीट एन डी पी एसच्या अंतर्गत देखील कारवाई सुरू आहे.
सर, यामध्ये इंटरनल रॅकेट सक्रिय असण्याची गरज हे आहे, शक्यता आहे का?
यामध्ये अजून काही ड्रग पेडलर सामील आहेत. या आरोपी सुमित कुमार याच्या संपर्कामध्ये मुंबईमधील काय ड्रग पेडलर याच्या संपर्कात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे.